पुण्यातील hadapasar येथील जयवंतराव सावंत पॉलिटेक्निकच्या ई एन टी सी डिपार्टमेंटनं रक्षाबंधन हा सण उत्साहात साजरा केलाय. आपल्या देशाचे रिअल हिरो, आपले सुरक्षा रक्षक, military officers, southern command Pune तसेच पोलीस विभागातील अधिकारी, वानवडी पोलीस स्टेशन यांना राखी बांधून या विद्यार्थिनींनी आपलं रक्षाबंधन साजरं केलंय. तसेच ट्रॅफिक पोलीस यांना देखील यावेळी राखी बांधून आपल्या भावना व्यक्त केल्या. आपल्या बहिणीची रक्षा करणाऱ्या भावाच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून साजरा करणाऱ्या या रक्षाबंधन सणाची खरी जाणीव या विद्यार्थ्यांमध्ये दिसून आली आणि म्हणूनच आपल्या देशाचे रक्षक, मिलिटरी ऑफिसर्स तथा पोलीस यांना मानवंदना देऊन रक्षाबंधनाचा हा सोहळा उत्साहात पार पडला आहे. यासाठी hadapasar संकुलाचे संचालक doctor V A Bugade sir आणि डॉक्टर संजय सावंत सर यांचं विशेष मार्गदर्शन लाभलंय. तसेच प्राचार्य doctor S M Devkar sir आणि उपप्राचार्य doctor M S Kalbande sir यांचंही मोलाचं सहकार्य या कार्यक्रमासाठी लाभलंय. या कार्यक्रमासाठी विभागाच्या विभाग प्रमुख सौ मधुरा कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केलंय. तसेच विविध विभागांचे विभाग प्रमुख doctor Chandankar sir, doctor Sable sir, सौ बारसकर मॅडम, सौ सय्यद मॅडम यांचंही मोलाचं मार्गदर्शन यावेळी लाभलंय आणि तसेच प्राध्यापक वर्गाचा मोलाचा हातभार देखील लाभलेला आहे. हा कार्यक्रम आयोजित केल्याच्या प्रित्यर्थ सदर्न कमांड यांच्या वतीनं हेडक्वार्टर दक्षिण महाराष्ट्र आणि गोवा सबस्टेशन एरियाचे अधिकारी श्री डी एस पांडे सर आणि सहकारी यांनी स्वतः जयवंतराव सावंत पॉलिटेक्निकमध्ये येऊन विभागाचं, विद्यार्थ्यांचं आणि कॉलेजचं तोंड भरून कौतुक केलंय आणि ॲप्रिसिएशन लेटर्स विभाग प्रमुख मधुरा कुलकर्णी यांना सुपूर्त देखील केलंय. Ramesh Kumbhar, zoom on news, Pune.